दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे पाकचे टॉप फाईव्ह दहशतवादी ठार झालेत. सात मे रोजी कंठस्नान घातलेल्या दहशतवाद्यांची नावं आता समोर आली आहेत. मुदस्सर खास, त्याचबरोबर हाफिज जमील, मोहम्मद खान ठार झालेले आहेत. मोहम्मद अझहर, खालिद अबू आकाशाचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय दहशतवादी ते लष्कर-ए-तैयबा, जैश ए मोहम्मदशी संलग्न आहे. आपण पाहतोय जे भारताच्या हल्ल्यात पाकचे टॉप पाच जे दहशतवादी आहेत ते ठार झालेले आहेत. सात मे रोजी कंठस्नान घातलेल्या दहशतवाद्यांची नावं आता समोर आलेली आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, भारताच्या हल्ल्यात जे पाकचे टॉप पाच दहशतवादी आहेत ते ठार झालेले आहेत, त्यांची नावं आता समोर आलेली आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे आणि हे सगळेजण जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा या अतिरेकी संघटनेशी संलग्न असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. सात मे रोजी ज्या पद्धतीने आपण ही सगळी कारवाई केलेली होती आणि त्यातली पाच नावं जी आहेत ती आता समोर आलेली पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्यांचा अंत्यसंस्कार देखील त्याच ठिकाणी जे आहे ते विविध ठिकाणी करण्यात आल्याची देखील माहिती जी आहे ती समोर येते. यामध्ये प्रामुख्याने मुदस्सर खादियान खास हा जैश ए मोहम्मदचा अतिरेकी जो आहे तो देखील या सगळ्यामध्ये ठार झाल्याची माहिती जी आहे ती मिळते आणि एका सरकारी शाळेमध्येच त्याचा अंत्यसंस्कार देखील केलेलं पाहायला मिळते आणि या सगळ्या अंत्यसंस्काराच्या प्रक्रियेमध्ये देखील काही पाकिस्तानी नेते आणि काही पंजाबचे I G police officer जे आहेत ते या अंत्यसंस्कारामध्ये दाखल झाले असल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
जी
त्याबरोबर हाफिज मोहम्मद जमील जो की जैश ए मोहम्मदचा अतिरेकी आहे त्याचा देखील खात्मा सात मे रोजी झालेला आहे. त्याचबरोबर मोहम्मद युसुफ आझर हा देखील जो आहे तो जैश ए मोहम्मदचाच अतिरेकी होता, त्याला देखील खात्मा जो आहे तो सात मे रोजी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर खालिद हा देखील लष्कर ए तोयबाशी संलग्नित संलग्नित होता, कारण का जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबा या दोन्ही ठिकाणच्या तळांवरती जे आहे ते आपल्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले करण्यात आलेले होते. यांचे तळ ज्या ठिकाणी होते ते जे आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडून तबाही जी आहे त्या सगळ्याची करण्यात आलेली होती.
जी
त्याचबरोबर मोहम्मद हसन खान जो की जैश ए मोहम्मदशी संलग्न आहे आणि पाश काश्मीर पाकव्याप्त काश्मीरच्या भागामधील जैश ए मोहम्मदचं ऑपरेशन कमांडर मुफ्ती असगर खान काश्मीर यांचा जो आहे तो तो मुलगा होता आणि त्याचा देखील खात्मा जो आहे तो सात मे रोजी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी जी
त्यामुळे मोठी कारवाई जी आहे ती भारताने यावेळेस केलेली होती आणि या सगळ्या मोठ्या कारवाईमध्ये हे पाच मोठे अतिरेकी जे आहेत ते ठार झाल्याची माहिती समोर येते आणि या सगळ्यांचे अंत्यसंस्कार देखील करण्यात आलेले आहेत.
जी ठीक
परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या पद्धतीने आपण हा सगळा हल्ला केलेला होता आणि त्यानंतर अतिरेकींना आपण टार्गेट केलेलं पाहायला मिळतंय. कुठल्याही प्रकारचं सिव्हिलियन्स या ठिकाणी सिव्हिलियन्सवरती कुठल्याही प्रकारचा हल्ला झालेला नाहीये हे पुन्हा एकदा समोर येत आहे.
जी
आणि मोठ्या अतिरेकी कारवाया ज्या केल्या जात होत्या, ज्या अतिरेकी कारवाया पाकिस्तानमधून चालत होत्या किंवा पाकव्याप्त काश्मीरमधून चालत होत्या, यांच्या तळावरती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडून जे आहे ते हल्ले करण्यात आले आणि यातून अशी नावं जी आहेत ती सध्याच्या घडीला समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.